Lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहतो की काव्या वकिलांना भेटायला गेलेली असते. तिला डायव्होर्स हवं असतो आणि त्याकरताच ती तिची घालमेल वकिलांना सांगत असते. ज्या मुलावर माझं प्रेम आहे त्या मुलाशी माझ्या बहिणीचं लग्न झालंय आणि ज्याच्याशी माझं लग्न झालंय तो मुलगाही चांगला आहे, तो मला जराही दुखवत नाहीये, पण मला त्याच्याशी संसार करायचा नाहीये, मला त्याच्यासोबत डायव्होर्स हवा आहे. अशी सिच्युएशन ती वकिलांना सांगितल्यानंतर वकील याच्यावरती एक सॉल्युशन काढत काव्याला एक मधला मार्ग सुचवितात. ते ते सांगू लागतात की कोर्टात तुम्ही अशी साक्ष द्या की ज्या मुलाबरोबर माझं लग्न झालेलं आहे त्याच्यापासून मला मुलं होऊ शकत नाही. हे ऐकताच काव्याला धक्का बसतो. ती वकिलांना म्हणते, हे असं काहीच नाहीये, मला असं काही एक करायचं नाहीये. त्यावर वकील म्हणतात, ठीक आहे, मग दुसरा मार्ग असा की तुम्ही कोर्टामध्ये अशी साक्ष द्या की तुम्हाला घरची लोकं खूप त्रास देत आहे, तुमचं शोषण करत आहे. जर असं तुम्ही केलं तर तुम्हाला लगेच डायव्होर्स मिळू शकतं. काव्या विचारात पडते, हे सर्व काय आहे? मला डायव्होर्स तर हवा आहे, पण मला हे असले कोणतेही पर्याय नको आहेत. ती वकिलांना म्हणते, सॉरी, मला हे असल्या मार्गातून डायव्होर्स नको आहे, मी तर दुसराच काही विचार करत होते, असे म्हणत ती तेथून निघून जाते. तिच्या मनात एकच विचार असतो, हे सर्व काय होऊन बसले, मी या नात्यात कशी काय बाहेर पडू, माझी घुसमट होती, मी अजून फसत चाललेली आहे. दुसरीकडे रम्या आणि पार्थ ऑफिसमध्ये पोहोचलेले असताना पार्थ रम्याला सांगतो, जी मीटिंग आहे तू ती कंटिन्यू कर आणि मला एक महत्त्वाच्या दुसऱ्या मीटिंगसाठी बाहेर जायचं आहे. रम्या त्याच्या मागे लागते, परंतु पार्थ तिला सांगतो की ही माझी प्रायव्हेट मीटिंग आहे. तर थेट काव्याच्या कॉलेजमध्ये पोहोचतो. काव्या पार्थला तेथे पाहते आणि धावतच त्याच्या जवळ येते आणि म्हणू लागते की हे काय आहे, तुम्ही इथे काय करत आहात? पार्थ मात्र अगदी कूल ॲटिट्यूडने तिला उत्तरं देण्याचा प्रयत्न करणार, पण काव्या ती काव्या, काव्या पार्थचं काही एक ऐकून घेत नाही. ती सरळच त्याला म्हणू लागते, मला तर वाटलं होतं तुमचा माझ्यावर विश्वास असेल, पण कसलं काय, तुम्ही सुद्धा घरच्यांच्या बोलण्यात आलेला आहात आणि मी नक्की कॉलेजलाच जाते की अजून कुठे जाते हे चेक करण्यासाठीच तुम्ही इथे आलेला आहात ना, तुमचा माझ्यावर जराही विश्वास नाहीये, म्हणूनच तुम्ही माझा पाठलाग करत इथपर्यंत पोहोचलेला आहे, असे म्हणत काव्या पार्थवर आरोप करत असते. तेव्हा मात्र पार्थ काव्याला गप्प बसवितो आणि तिचे I D card तिला दाखवितो. हे I D card मी तुम्हाला द्यायला आलेलो होतो, मला वाटलं तुम्हाला इथे ह्याची गरज असेल, ते बेडच्या इथे धूळ खात पडलेले होतं, स्वच्छ पुसून मी तुम्हाला द्यायला आलेलं आहे, पण तुम्ही कसलं काय माझं ऐकून घेताय, तुमची तोंडाची बडबड सुरूच आहे. ठीक आहे, तुम्ही माझ्याबरोबर जे काही वागलेलं आहात ते मला आवडले आहे, असे म्हणत तो तेथून जायला निघतो. काव्या मात्र विचारातच पडते, अरे पार्थ तर आपली मदत करायला आलेले होते, पण मी तर त्यांना बडबड केली. पार्थ काही एक ऐकून घेत नाही, बोलतही नाही आणि तो थेट निघून जातो. काव्या हे पाहतच राहते. आता दुसऱ्या रात्री पाहायला मिळतं की पार्थ जीवाजवळ येतो आणि त्याला विचारू लागतं, अरे तू काही पैसे विड्रॉ केलेले आहेत का, मोठी अमाऊंट आहे, तर तुझी सॅलरी अकाउंटमधून काढलेली आहे. त्यावर जीवा म्हणतो की हो, मला पैशाची गरज होती म्हणूनच मी ते पैसे काढलेले आहेत. तेवढ्यात नंदिनी जीवासाठी कॉफी घेऊन येते. तेव्हा जीवा नंदिनीला म्हणू लागतो की बस ना. तेथेच काव्याही असते. त्या दोघांचं बोलणं ऐकून ती थक्कच होते. जीवा म्हणू लागतो की हे बघ, मी तुला पैसे देत आहे, तो तुझी सॅलरी स्पेंड करण्याची काही एक गरज नाही. मी कमवतोय आणि तुला जेव्हा कधी पैसे हवे असतील तर तू मला मागू शकतोयस. मी कमवतो. अगोदर कसं मला कधीही पैशाची गरज पडत नव्हती तेव्हा मी ते पैसे काढत नव्हतो, अकाउंटलाच होते. आता तुला गरज आहे तर तू माझ्याकडे पैसे मागू शकतेस, तू तुझी सॅलरी खर्च करण्याची गरज नाही. त्यावरती पार्थही जीवाच्या होला हो देत नंदिनीला सांगतो की हो, त्याला पैशाची गरज नव्हती, तुम्ही बिनधास्त हे पैसे घ्या, कारण हे त्याचेच पैसे आहेत, त्याने कमवलेले आहेत. जीवाने चक्क दोन लाखाचा चेक नंदिनीला दिलेला असतो आनंद आश्रमच्या कामाकरता. नंदिनी फारच खुश होते, पण हे सर्व पाहून काव्याला धक्का बसलेला असतो की हा मुलगा तर कधीही कमवता नव्हता, पण नंदिनीसाठी त्याने चक्क दोन लाखाचा चेक दिला. नंदिनी म्हणते, पार्थ आपली सुद्धा भेट या डोनेशनमधूनच झालेली होती, आठवते ना? असे म्हणत दोघे जण पहिल्या भेटीमध्ये हरवतात. पण दुसऱ्या क्षणी नंदिनी म्हणते, तुम्ही सुद्धा मला डोनेशन दिलेले आहे, त्याकरता खूपच आभार. नंदिनी चेक ठेवण्यासाठी तिच्या रूममध्ये जाते तर पार्थसी फोनवर बोलण्याकरता दुसरीकडे निघून जाताच काव्या तेथे येते आणि जीवाला म्हणते, अरे वा, फार छानच चाललंय की, आता कसा तू माझ्या ताईचा नवरा शोभून दिसतोयस की. नंदिनी जीवा देशमुखमधला जीवा हा अगदी माझ्या बहिणीला शोभेल असाच आहे. एवढा मोठा चेक तू माझ्या नंदिनी ताईला दिलेला आहे. लग्ना अगोदर फार मोठ्या बाता केल्यास आणि मोठमोठे चेक आता देत आहेस. तुझ्याशी संसार करेल मी, तुझ्याशिवाय दुसरं कोणालाही विचार करू शकत नाही, तुझा मी दुसऱ्या मुलाबरोबर विचारही करू शकत नाही. अरे मी आता चक्क दुसऱ्या मुलाशी लग्न करून तुझ्या डोळ्यात देखत आहे, तरीही तू काही एक रिॲक्ट होत नाहीये. जीवा काव्याला समजवण्याचा प्रयत्न करत असतो, पण काव्या काही एक ऐकून घेत नाहीये. तू जे काही समजतेस तू चुकीचं समजतेस. काव्या म्हणते, मला जे काही समजायचं होतं ते मी बरोबर समजलेले आहे. आज मी वकिलांकडे गेलेले होते डिवोर्स घेण्याकरता. तू कर माझ्या ताईबरोबर संसार, पण मला हे काही एक नको आहे, असे म्हणत ती थेट तिच्या रूममध्ये निघून जाते. जीवा विचारातच पडतो. काव्या तिच्या रूममध्ये जात सर्व काही आठवत असते. जीवा खरंच किती बदलला आहे, तो रिस्पॉन्सिबल झालेला आहे, त्याला जाणीव आहे पैसे कमवले पाहिजेत. त्याने चक्क ताईला दोन लाखाचा चेक काढून दिला, तेही त्याच्या कमाईचा. या सर्व गोष्टींचा तिला खूप त्रास होतच असतो. तेवढ्यात पार्थ तेथे येतो. पार्थच्या कामाच्या गोष्टी डिस्कस करत असतो. खरंच या उन्हाळ्यामध्ये ही कामं नकोशी होतात. खरं तर या उन्हाळ्यामध्ये सुट्टी नकोच असते, पावसाळ्यात सुट्टी द्यायला हवी, म्हणजे कसं पिकनिकला जाता येतो, भिजता येते, सहल अरेंज करता येते. या सर्व गोष्टी तो काव्याशी बोलत असतो, पण काव्या तिच्या विचारात हरवलेली असते. पार्थ काव्याला म्हणतो, तुम्हाला कोणता ऋतू आवडतो? त्यावरती काव्या म्हणते, मला काहीच आवडत नाही. मला ना कोणता ऋतू आवडतो, ना अभ्यास आवडतो, ना हे लग्न, ना हे मंगळसूत्र, मला काही एक नकोय. आता मात्र पार्थला काव्याची जी काही तक्रार आहे ती समजते आणि तो तिच्या बाजूला बसत तिला डोळे पुसण्यासाठी टॉवेल देतो आणि एक छानशी कथा सांगत तिचं मन वळवण्याचा प्रयत्न करतो. माझा मित्र जसं मला आठवडाभराचा बुधवार जाण्याकरता एक चॉकलेट द्यायचा, कारण सुरुवातीचे दोन दिवस आणि शेवटचे दोन दिवस कसेही सरायचे, पण मधला दिवस सरायचा नाही. तसंच मी तुमच्या बरोबरीने आयुष्यभर राहील, तुम्हाला हे नातं नको असलं तरीही, असे पार्थ म्हणत तिचे डोळे पुसतो.
इकडे रात्री नंदिनीला झोपेतच खोकला लागलेला असतो. ती जीवाच्या जवळ तांब्या भरून ठेवलेला असतो, ते पाणी पिण्यासाठी जाते. जीवाच्या छातीवर जे काव्याचं नाव कोरलेलं असतं ते तिला दिसणार तेवढ्यात जीवा चादर ओढावून घेतो. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळेजण ऑफिसला जायला निघालेली असते. खूपच लगबग असते. नाश्ता करत असतानाच रम्या तेथे येते. वसुआ त्या रम्याला म्हणत असते की काहीतरी खाऊन घे, पण रम्या काही ऐकत नाही. ती म्हणते आज क्लायंट मीटिंग आहे, मला प्रेझेंटेशन करायचं आहे आणि तसाही उशीर झालाय, ट्रॅफिकमध्ये अजून उशीर होईल, त्यापेक्षा मी निघते. असे म्हणत रम्या पार्थला म्हणते, पार्थ आपण निघूया, मला गेल्यानंतर एकदा प्रेझेंटेशनवरून नजर टाकायची आहे. पण पार्थ काव्याची वाट पाहत असतो. तो म्हणतो काव्याला येऊ दे, मग आपण जाऊया. पण रम्या म्हणते ती जाईल ना ऑटोने. तेवढ्यात बाबाही तयार होऊन ऑफिसला जायला निघालेलेच असताना नंदिनी बरोबर शक्कल लढविते आणि बाबांना म्हणते, बाबा आपलं ऑफिस एकच आहे ना, मग तुम्ही रम्याला घेऊन का जात नाही? तिला तसाही उशीर झाला आणि गेल्यानंतर तिला प्रेझेंटेशनवरून नजरही टाकायची आहे, तेव्हा तिला उशीर होता कामा नये. तुम्ही सगळेजण एकत्रच ऑफिसला जाताय तर मग तुम्ही तिला सोबत घेऊन जा ना, तसंही पार्थला थोडा वेळ अजून आहे. असे म्हटल्यानंतर पार्थही या गोष्टीला दुजोरा देतो आणि रम्याला म्हणतो ही आयडिया खूप छान आहे, तू बाबांबरोबर पुढे हो, प्रेझेंटेशनवर नजर टाक, तेवढ्यात मी मागून तुला जॉईन होतोच. आईना हे बरोबर कळलेलं असतं की नंदिनीने बरोबर संधी साधलेली असते. सर्वजण निघून जाताच आई म्हणजेच मालिनी नंदिनीला म्हणते, खरंच तो खूप हुशार आहे, खूप चांगली युक्ती लढवलेली आहे. नंदिनी हसते आणि काव्याला तयार झालेली आहे का नाही हे पाहण्याकरता ती खोलीत जायला निघालेली असते. काव्याची लगबग असते, कॉलेजला जायचं असतं, आज काही केली कोणतीही गोष्ट विसरायची नाही, I D नाही, पुस्तक नाही, काहीच नाही, काही एक विसरून चालणार नाही. असे करत तिला खूप उशीर झालेला असतो. I D बॅगेत ठेवते, जाता जाता पाहते तर फाईल बेडवरच राहिलेली असते. काव्या तुझं काही एक होऊ शकत नाही, तुझा हा विसरभोळेपणा तुला नडतोय, असे काव्या स्वतः स्वतःला बडबडत असते. तर इकडे बाहेर पार्थ काव्याची वाट पाहत असतो. अजून तयार होऊन आलेली नाही, खूप उशीर झालेला आहे. मालिनी म्हणते अजून काव्या आली नाही. त्यावर नंदिनी म्हणते मी जाऊन बघून येते. मालिनी म्हणते नको गो, आता ती काही लहान नाहीये, तू असं उठसूट तिला जाऊन विचारणं म्हणजे तिला तिच्या कामात लुडबुड केली असं वाटत असते. आणि का पार्थला बघ तो कसा वाट पाहतोय अगदी हुशार मुलासारखं. तेवढ्यात काव्या तेथे येते आणि म्हणते मला खूप उशीर झाला, आज माझा पेपर आहे. नंदिनी म्हणते थोडं तरी खाऊन जा, मी तुझ्यासाठी ते सफरचंद कापून ठेवलेलं आहे आणि तसंही पार्थ इथे आहेत की ते तुला सोडतील की. काव्या म्हणते नाही, मी ऑटोनेच जाणार. पण नंदिनी बरोबर दोघांचीही सेटिंग लावून देत ती पार्थला विचारते तुम्ही सोडाल ना? पार्थही लगेच लगबगीने पुढे जातो. दोघे निघून गेल्यानंतर नंदिनी आईना म्हणते की आता आज तरी ही पार्थच्या गाडीतून जाते की ऑटोनी काय माहीत. त्यावर मालिनी म्हणते अगं लग्नानंतर होईलच की प्रेम, आज जरी नाही गेले तर नंतर जाईलच की. आता येणाऱ्या उद्याच्या भागात आपल्याला असं दिसतं की जीवाने छातीवरती जे काव्याचं नाव कोरलेलं आहे त्याचा क हे अक्षर नंदिनीला फायनली दिसतं आणि ती थेटच जीवाला याचा जाब विचारते. तुम्ही तर म्हणालेला तुमचं एकतर्फी प्रेम आहे, पण ही तीच मुलगी आहे का क नावाची जिचं नाव तुम्ही तुमच्या छातीवर कोरलेलं आहे? खरंच हे तुमचं एकतर्फी प्रेम होतं की तिचंही तुमच्यावर होतं? तुम्ही माझ्याशी खोटं बोलला आहात का? असा थेटच प्रश्न ती जीवाला करते. आता या सर्वावरती जीवा काय उत्तर देईल पाहणे रंजक ठरेल. मालिकांच्या अपडेट करता Swan Marathi.